नमस्कार रसिक श्रोते हो. श्रोते हो, मंगेश पाडगावकरांची एक कविता आहे. मी कुठे म्हणतो परी मिळावी, एवढंच की जरा बरी मिळावी. वर्षा पवार तावडे यांची ती कुठे म्हणते देखणा मिळावा ही कविता ऐकताना तुम्हाला मंगेश पाडगावकरांच्या कवितेची नक्कीच आठवण येणार आहे. स्त्रीच्या मनात शिरून आपल्या जोडीदाराबद्दल तिच्या काय अपेक्षा असतात हे मांडणारी ही कविता आहे. चला ऐकूया कविता ती कुठे म्हणते, कवयित्री वर्षा पवार तावडे. ती कुठे म्हणते देखणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा. ती कुठे म्हणते देखणा मिळावा, अहो एवढंच की जरा शहाणा मिळावा. प्रयत्न 16 आणे आहेतच, प्रयत्न 16 आणे आहेतच, मग किमान एक आणा मिळावा. ती कुठे म्हणते देखणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा. सिनेमात तसे खूप भेटतात, सिनेमात तसे खूप भेटतात, कधीतरी अंगणात भेटावा. हवा हवासा असा छोटासा एकतरी नजराणा मिळावा. नुसतीच पोलादी छाती नको, अहो नुसतीच पोलादी छाती नको, पण मनाचा सच्चा बाणा असावा. सूर्या इतका तेजस्वी नकोच, सूर्या इतका तेजस्वी नकोच, पण प्रेमात कधी उणा नसावा. अहो ती कुठे म्हणते देखणा मिळावा, एवढंच की जरा शहाणा मिळावा. श्रोते हो, आशा करते तुम्हाला ही कविता नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.